झाली बाय आंघोळ बिंगोळ, कान हा का स्वच्छ धुतला. आता त्याला ड्रेसिंग करायची. मी भांडी घासली तोपर्यंत सोनीनं पोहे आणि चहा बनवला. मग म्हणलं चला नाश्ता करावं. हे तर लेकरं बाळ सगळे बसले ते बघ खात्यात, कुणी कुटीकडं बी तोंड आहे बघा, बसलं का ना, कुणी कुठं बी बसलंय खायला. कारभाराची माझी लय सकाळ सकाळ झाली किरकिर, ऐकतच नाही घरी असल्यावर. ऐकावं म्हणते ग मी, घरी असल्या घरची कामं करायची, उगं तोंड घेऊन बसायचं. त्या पोरीला म्हणजे जा दुकानाला, आणि मी काय काम सांगितलं म्हणायचं आणतो आणि करतो, तुला नाही काय येत. ऊन ताण हाय, महिन्याचा किराणा आणायचा आहे, जीवरोवर नाही एवढं लांब आहे, घरी बसून तर काय करणार आहे ते. लोकांच्या हमाल्या लय जमते त्या. आता फोन केला होता, आता त्या ह्याला रिचार्ज मार म्हणलं, बळबळ भांडण केलं तेव्हा काल बी दिवसभर असं पाणी आणावं, जारचं पाणी आणावं. ही पोरगी तिकडं चुलतीकडं ती जाऊन बसली आणि पाणी जाणं ना ते, आणि आणतो आणि करतो. अहो तुम्ही सुट्टी कशासाठी घेतली, घरातली तर कामं करत नाही, मग सुट्टी कशाला घ्यायच्या. बरं घेतली सुट्टी एक दिवस दोन दिवस, मग लोकांच्या हमाल्या करायच्या आणि घरातली कामं तशीच ठेवायचे. अहो, लोकांच्या आपलं काय काय गडी माणसं किती आहेत बायकांच्या, किती पुढं पुढं करतात. आणि एक आमचं म्हणजे त्यांना असं वाटतं की मलाच लय गरज आहे त्यांची. आणि खरंच काय काय बायका का नाही नवऱ्या पुढे इतकं मजबूर होतात ना लेकरा बाळांमुळं लय. माझे तर लेकरं बी ऐकत नाही, ते नवरा ऐकत नाही, कुणीच ऐकत नाही. पण कधी कधी असं वाटतं की सगळ्यांना सोडून द्यावं, परत वाटतं कशाला सोडून द्यायचंय, माझ्या महाग माझ्या समोरच हे असे करते ते, तर माझ्या महाग तर काय होईल त्यांचं. आणि लोक कुणाला नावं ठेवणार आहेत, मलाच नावं ठेवणार आहे ते. आता म्हणलं आंघोळ केली, कपडे धुवावं, पाणी आहे तवर तवर सोनी नाही बघा हे दिलंय खायला. आता चहा आणि पोहे घेते खाऊन. घरात काय बसूच वाटेना बाय मला, इथं बसली ती सावलीला. लय बाया काय काय लेकरा बाळांमुळे मज मजबूर असते त्या, पण वाटतं ती इडे आहेत म्हणून आपण असं करावं का. मी जर निघून कुठं बी गेली ना तर तुम्हाला सांगते लय आयुषमध्ये राहील. एक दिवस कमवायचं आणि चार दिवस खायचं, मला खाया बी तेवढं लागत नाही. ह्यांचं सगळं मी म्हणते पुरी उद्या नांदाय गेल्या नवरं कसं भेटत्यात कसं नाही, त्यांच्या हवस मवस होती का नाही असं वाटतं. म्हणून लेकरांना नको ती दी पुरवते मी, काय नाही असं काहीच नाही. तुम्हाला सांगते लोकांकडून मागून मी घेतलेलं आहे काय काय तर सगळं पुरवते मी त्यांना, काय कमी पडून देत नाही, तरी लेकरं ऐकत नाही ते. उगाच चेष्टावारी घालवतात. नवरा बी तसंच करताय म्हणून करणाऱ्याला किती बी का करायच लावायचं, पण स्वतःनं कशाच्या कामाला. आता ती दोन पैसे कमवायला लागल्या तर एवढं डोक्याची मंडई करून सोडली आहे. पण मी म्हणते कुठंही दोन दिवस येणार, एक दिवस येणार, राहणार, खाणार पिणार आणि जाणार, कुठे त्याच्या नादाला लागावं. म्हणून मी लय इग्नोर, लय दुनियाचं इग्नोर करते.
भरपूर बाया अशा आहेत त्या की लेकरांमुळे लय ह्या नवऱ्यांचं लय सहन करतात लय. मला तर दुनियाचं सहन करावं लागतंय, घरचं दारचं सगळं, लोकांचं, ह्यांचं त्यांचं सगळ्यांचं मजबूर. पण मी एवढं का सहन करते मलाच ती कळत नाही. प्रत्येक बायका अशा आहेत त्या की काय काय म्हणजे प्रत्येक नाही पण बऱ्याच काय बायका अशा आहेत त्या की त्यांचा त्यांना नवऱ्यांचा लय वैताग आलेला असतो, पण मजबूर असतात लेकरांमुळं. काय काय नवरा असं असतात की बायकांना त्रास द्यायचं एक लिमिटच सोडून देतात. बायकांचं म्हणजे इ- इतकं पुढं पुढं करतात ना काय काय जण तर तर त्यांना बायका चांगल्या नसत्या त्या. आणि नवरा बायको दोघं चांगले असले त्यांना लेकरं व्यवस्थित नसते त्या. बायकांना लय लोक मजबूर करतात. काय काय बायका तर तुम्हाला सांगते, अशा पण बायका मी बघितलेल्या आहेत माझ्या नजरेत, माझ्या डोळ्यानं मी बघितलेल्या आहेत त्या की नवरा इतका वैताग देतात की त्यांना ती सहनच होत नाही, डायरेक्ट त्या निघून जात्या त्या. काय काय बायका लेकरं घेऊन जातात, काय तर काय बायका का नाही लेकरं सोडून जाते ते, तिकडं मातीत बसा, इतक्या बायका वैतागतात. लिमिटच्या पलीकडे गेलं का नाही, डोक्याच्या वरनं पाणी गेलं की काय काय बायका तर अशा आहेत की ती लेकरांना लेकरं बिन ते नवरा बी सोडून निघून जाते त्या. अशा कित्येक बायका आहेत त्या. मस्त काय काय बायका जाते त्या बी परत फिरून माघारी येते त्या बी नांदायला. पण एक आदल असते, अनुभव असतो हाय. म्हणजे काय काय जणांचा तर मी आता लय भरपूर असा अनुभव घेतलेला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून तर भरपूर असा. आणि तुम्हाला सांगते ह्या बाहेरच नाही, बाहेर म्हणजे अं, पर अं, काय म्हणतात ते अं, असं म्हणजे आपल्या भारतातच पण बर बऱ्याच काय राज्यात हो का आले बघा ड्युटीवर आले ड्युटी हाय का नाही हो ज्योतिताई? अशा कित्येक बायका आहेत त्या की लेकरं नवरं सोडून पळून गेलेल्या आहेत त्या. कशासाठी? काय काय बायांना म्हणजे इतका त्रास जर झालेला असला का ना, काय बाया लेकरं घेऊन जातात तर काय सोडून जातात, कशामुळं ह्या वैतागतात. मग घरातले फॅमिलीतले सगळे चांगले ते, पण नवराच चांगला नाही. नवरा जर चांगला असला आणि फॅमिली लय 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 आणि त्या आणि तिला कोणी तिला कोणी किंमत देऊ द्या नाहीतर नाही देऊ द्या, आणि ती किती पण योग्य असू द्या, पण शेवटी बाईवरच बोट ठेवलं जातंय.
बायची जिंदगी लय खराब आहे, लय. काचच्या भांड्यासारखं.
तिनं किती बी त्रास काढला तर म्हणतात "आ, काय त्रास काढते कुणाच ठाव ही, नाही त्रास काढला तर म्हणतात त्रास काढून ती जर सोडून गेली की म्हणतात फालतू होते वाटत निघून गेली. तिनं इज्जतीला घाबरून स्वतः ना फालतू
नाही मेलं तरी काय म्हणतात, हा काहीतरी होत इज म्हणून मेली.
हा
म्हणजे मरून बी जाय द्यायचं नाही आणि जगू बी द्यायचं नाही.
बायांची जिंदगी लय वाईट आहे. आणि तुम्हाला ही पण सांगते, कायदा बरेच काय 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 म्हणतात बायांकडून कायदा आहेत म्हणून बाया लय अशा करतात. बायांकडून कायदा आहे तर तरी पण माणसं भेट नाही तर नाहीत भेट.
नाही भेट. म्हणजे काय आता तुम्हाला सांगू, कुणा कुणाला वाटतं की बायकांसाठी कायदा असून सुद्धा का नाही नवरं घाबरत नाहीत. आणि कित्येक बायका अशा आहेत, मला सांगा फक्त कुणी कुणी अनुभव पण सांगा की बायका किती लेकरांमुळे त्या नवऱ्यांचा त्रास काढतात, नवऱ्याचा त्रास किती बायका काढतात, काढतात का नाही?
लय काढते.
आणि लेकरं बी त्याच चालीची असली की बायका म्हणतात ते नवरा बी राहू दे तिकडं, लेकरं मग जिकडं त्यांना खुशी वाटन तिकडं त्या निघून जातात त्या. म्हणजे मी तुम्हाला हे सांगायचं काय कारण आहे माहिती आहे का? कारण ना बघा, नवरा इतका त्रास देतो, इतका त्रास देतो, इतका वैताग देतो का नाही मापच नाही. एक दिवस आला तर वाटतं कुठं त्याच्या नादाला लागन. आता चार पाच दिवस झालं सुट्टी घेतली आहे, घरातलं एक काम करा नाही. मी फक्त म्हणते की बाबा मला एक शिमिटाचं पोतं आणून दे, तुला नाही करू वाटत नाही, मला शिमिटाचं पोतं आणून दे बाबा, या इथलं मला हे होत नाही, मला एक खड्डा खंदून दे, त्यात मी पाईप पुरून टाकते. झाड घे म्हणलं, काल तेलाचा डबा घेतला, तेलाचा डबा घेतला तर दोन हजार रुपये गेला म्हणून कुटकुट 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 मागं चालू केले. म्हणलं मला फोन घ्यायचा, हप्त्यावर फोन घेऊ माझं. मी म्हणलं काय बी करून म्हणलं मी हप्ता फेडते. आता घरात तुम्हाला सांगते लेकरं बाळ आहे ती, ही आहे ते आहे, घरात काय म्हणून लागत नाही. देतोय दोन हजार रुपयाची टिकली आणि त्यातलं बी पाचशे रुपये पंपात जाऊन घेऊन जातं या. आणि दीड हजारात काय येतंय तुम्हाला सांग, तुम्ही सांगा काय येतंय दीड हजारात?
काय सुद्धा येत नाही.
मग किराणा महिन्याचा भरून ठेवला, हा किराणा महिन्याचा भरून ठेवला तर पंधरा दिवस सुद्धा जात नाही.
पाचशेची नोट शंभरावणी झाली.
खाते पिते लेकरं ते सगळे. मग म्हणायचं पैसे काय केलं, आणि त्या दिवशी तुला तेवढं दिलं की त्या दिवशी एवढं दिलं. अरे माझं लाखानं येत होतं, मी कधी हिशोब विचारला का? दारू ढोसून तिकडं पडत होतं, सांज सकाळ मटन आणि चिकन शिवाय खात नव्हता. या ना मा दारू प्यायचा आणि गोवा वाचा वाचा चावायचा आणि बोंबला हिंडायचा. आणि त्याचं दोन पैसे आले की माझ्यावर इतका रुबाब की जहागीरदारच. अरे काय काय नवरा असा आहे तर की बायकांचं फक्त धोयाचंच राहिले.
उदाहरण जवळच आहे पण कळत नाही.
किती मग सांगायला येतं, पण कशाला आपल्याला लोकाला घेऊन नाही पडायचं. आपल्याच ताटात किती उदाहरण मग आहे.
लोकांचं नाही, उदाहरण काय जवळच आहे हो, पण कळत नाही.
कसं असतंय कधी कधी फॅमिलीतली चांगले असतात, नवरा चांगला नसतो कधी कधी का नाही, नवरा चांगला असला का नाही. मी काय म्हणते माहितीये का, बाहेर घरातली फॅमिली मधली माणसं कुणी पण किती पण वाईट असू द्या आणि नवरा चांगला असू द्या,
कारण नवऱ्याच्या भरोश्यावर बायको असते.
बायको बायको तसल्या नवरा संग कसल्या झोपडीत म्हणा फुटपायरीला म्हणा संसार करून दाखवते, फक्त नवरा चांगला असावा.
आणि खांद्याला खांदा देऊन सुद्धा काम करू शकते.
काय माझा नवरा पहिला लय चांगला होता, देवाने होता, मी त्याची साथ सोडली का? दोन दिन लेकरच झाली, बाबा आपल्याला घरदार नाही, आमकं फलाना आपल्याला कुठं थारा भेटत नाही, चल कसं तरी घर झालं का. मला काय ते पैसा सासू पहिल्या ह्याच्यामध्ये नवीन नवीन मी लाखानं रुपये घेतलेला आहे त्या युट्यूबचं, तेव्हा माझं घरदार गाड्या घोड्या झालेल्या आहेत त्या, आणि मेहनत पण मी तशीच केलेलं आहे.
काय सांग, जसं काय म्हणते ती, जसं आयता पैसा येईल ना तसं काय काय जण माजल्यावानी करतात. माझं तसंच झालेलं आहे बघा. माझा नवरा ते सोकावलेला आहे का ना ते आयत्या पैशावर, ती त्याला वाटतं का नाही माझं पैसे मलाच राहा. मी म्हणलं बाई मला तर यूट्यूबचा पगार आला येत होता त्या टायमाला मी ज- सासवून ठेवला असतं, घरदार नसतं बांधलं ना, कुणाचा नसता विचार केला तर बरं झालं असतं. आता नवरा पैसे कमवतो तर आता माझं बंद पडलं म्हणून नवरा काय म्हणतोय माहिती आहे का, मी बी आता माझा एक रुपया देत नसतोय तुम्हाला, अं, ती फोन पे माझा मला देऊन टाक आणि माझं मी माझ्या जीवावर का नाही क- मी आयुष करतो, मी तुम्हाला पैसे देत नसतोय.
लेकरं बाळ नाही ते.
बघा की आता, म्हणजे ती लेकरं नाही सांभाळायची का तर मी काढल्यात ना.
तसं थोडीच असतं. लेकरं बाळ आहे ते. मग लेकरं बी घेऊन जा म्हणून.
अहो सकाळ सकाळ नुसते डोक्याचे मंड, एक तर सारखी किरकिर किरकिर किरकिर. मला ही माणूस अ, ही झालं का नाही लयच किरकिर होती मला वाटतं.
हे नाही महिनाभरच सांभाळून दाखव मग.
अहो एक दिवस सांभाळत नाही, एक दिवस सांभाळत नाही.
मग त्या लेकरांचं काय काय असतंय काय काय नाही.
मला तर का नाही इतकं बिनधास्त वाटायला लागलं. मला वाटतं दोन दिवस मी कुठं तरी सुखानं जगावं, दोन दिवस तिथं कुणाच्याच बंदील नसावं, मी कुणाच्याच कुणाच्याच बंधनात नसावं आणि कुणाचं टेन्शन बी नसावं, अशा जागेला जाऊ वाटायला लागलं. मग कमीत कमी दोन दिवस तर तसं सुख पाहिजे. फक्त मी एकटीच, तिथं कुत्रं सुद्धा नसावा, भूक लागली म्हणा लेकरं नसावी ती
दोन दिवस गेले तरी पण आईचा जीव राहतो का?
मग राहत नाही मग.
बया लेकरं माझी काय चाललंय.
पण म्हणून तर ह्याचा फायदा घेतला मी, लेकरं सोडून राहत नाही आणि लेकरं घेऊन कुठं जाऊ शकत नाही, कुणाच्या दारात पडणार. काय काय नवरा असतात बाई असं आयतं खाऊ. जा दे चला, घेते नाश्ता करून जाऊ आनंद पोहे चहा थोडा. हो का मुंग्या लागल्या, मुंग्या काढावं इथल्या. आणा पोहे खायला चहा केलं तर सोनी ना. ए त्याला पोहे आणि चहा आण थोडा. संपला पोहे, जा मग करून प्या. हाय दूध हे लागलेले का? हां काय कमी नाही करत तरी पण ह्यांना खायला देते साठी भांडण आहे. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.